मित्रांनो, संध्याकाळचे 4 वाजलेत आणि पाऊस आत्ताच थोडासा हलका हलका बारीक बारीक पडायला लागलाय, म्हणून म्हटलो चला एक ब्लॉग बनवूया आपल्या भातशेतीचा संपूर्ण. पाऊस खूप जोरदार चालू आहे सध्या कोकणात आणि ह्या आमचा इकडे दोडक्याचा मांडव बघू शकता. सततच्या पावसामुळे कसे दोडके कुसतायत ते. दोडके वगैरे खूप धरतायत, पण थोडेसे मोठे झाले की पिवळे पिवळे पडायला लागतात आणि अशा प्रकारे कुसून जातात. बघू शकता तुम्ही, चांगले दोडके वगैरे सुद्धा आता धरायला लागलेत आणि हा पावसाचा जोर वाढला आहे बघा. दोडके वगैरे मस्त लांब लांब दोडके धरतायत. हा इकडे काकडीचा वेळ आहे आणि काकड्यासुद्धा मस्तपैकी धरायला लागले, पण हा पाऊस काय जायलाच मागत नाही. पावसाचा आज तर जोर खूपच वाढला आहे. तर मित्रांनो, ही आपली इकडे संपूर्ण भातशेती बघू शकता. सततच्या पावसाने पाती वगैरे जड होऊन पडायला लागलेत आणि हे थोडंसं झोकलं आहे भात, बघू शकता. हे उद्या परवा तर मुसळधार पाऊसच कोकणात सांगत आहे, त्याच्यामुळे हे शक्यता कमी आहे भात उभं राहिल्याची. आत्ताच हळूहळू हळूहळू ते एका साईडला हळूहळू पडत चालले. संपूर्ण भात शेतीची पावसाने यंदा वाटच लावला नाही. पाऊस काय जायचं नावच घेत नाही. गणपतीनंतर तरी कमी होईल असा वाटला होता. हा इकडे आमची रोड खालची भात शेती बघू शकता. ही काय एवढी कापायला झाली नाही, पण 4-8 दिवसात नक्कीच झाली असती. आणि नाचणा वगैरे सुद्धा आता पोसवायला लागलाय. मित्रांनो, कालपासून खूपच पाऊस आहे कोकणात, बघू शकता तुम्ही इकडे जोरदार खूप पाऊस पडतोय आणि अजून पडणार आहे असं म्हटलं जात आहे. ही आमची इकडे संपूर्ण भात शेती. तर मग चला, अशीच भात शेती बघत बघत किती पडलेत वगैरे तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे 4:15 झालेत आणि पाऊस हलकासा आता कमी झाला आहे, बारीक बारीक शिंतडतोय अजून, पण आता थोडाफार थांबला आहे. तर तुम्हाला आमची इकडे संपूर्ण भात शेती दाखवतो. बघा पावसाने किती वाट लावली ते. कालपासून पावसाचा जोर पुन्हा वाढलेला आहे आणि आज तर काल रात्रीपासूनच सुरुवात केला नाही, ते अजून काय थांबलेलं नाही. एकदम जोरदार नाही, पण संततधार पावसाची कायम चालूच आहे. तर आता तुम्हाला इकडे संपूर्ण आमची भात शेती कशी पडली आहे, तिचा एकदम कुसून कसा पो झाला ते तुम्हाला दाखवतो. तर चला मग संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. इकडे रोडलाच कशी गवताची पेडण पडली आहे बघा, बघू शकता. उमराट आटलं होतं, आता पुन्हा 2 दिवसात सुरुवात केला नाही उमराट पावसाने. हे बघा कशी गवताची पेडण पडले. आणि उद्या परवा तर कोकणात खूप जोरदार पाऊस सांगितलाय. हे बघा नाचणा वगैरे आता आपला कसा पोसावलाय तो. पाऊस काही जायचं नाव घेत नाही. हे आपलं सोनम बियाणं पोसावलंय मित्रांनो, तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. आणि आपलं ते शतायू आणि कोमल भात आपलं पूर्ण कापायचं झालं, ते गणपतीतूनच पोसावलं होतं, तेव्हा सुद्धा पाऊस होता. आणि आता वाटलेलं की किमान ह्या भाताला तरी पाऊस नाही मिळणार, पण पाऊस तर त्या भातापेक्षा ह्या भाताला जास्त पाऊस मिळाला आहे आणि तोही रात्रंदिवस चालूच आहे बघा.
हे आपलं सोनम भात मित्रांनो पूर्ण पोसावलंय आणि आता ह्याच्यात पाणी गेलं ते काय काय काळसर दिसतंय मित्रांनो, बघू शकता भात काळसर दिसायला लागलंय. हे इकडे संपूर्ण बघू शकता, हे सोनम बियाणं आहे, हे आत्ता पोसावलंय आणि पावसाचा जोर सुद्धा ह्या भाताला जास्तच मिळालाय. वाटलेलं की ह्या भाताला तरी पाऊस मिळणार नाही, पण पावसाने ह्या भाताला सुद्धा चांगलंच झोडपून काढलंय. हे बघा, हे चांगलं एकदम पोसवलंय मित्रांनो. आणि हे आपलं वरती कोमल बियाणं आहे, ते गणपतीतूनच पोसवलं होतं, ते आता कापायला हे अजून एवढं काय झालं नाही, पण खालती घराच्या तिकडे आहे ते पूर्ण कापायला झाले, हे पाहू शकता. चला आता डायरेक्ट वरती जाऊया आणि वरतून तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, बियाणं काय आता भात काय पोसवायला आलं होतं ते, पण पावसाचा जोर हे आपलं कापायला झालंय. 4-8 दिवसात झालं असतं, हे कोमल आहे आणि हे तर मध्ये हुंदराने कशी वाट लावली आहे बघू शकता. खूप मित्रांनो पाऊस कालपासून वाढलाय, अजिबात ऊनच नाही. नाचणा वगैरे सुद्धा मित्रांनो आपला पोसवलाय बघू शकता. तर मित्रांनो पावसामुळे भातं कुठं कुठं पडले ती आता तुम्हाला दाखवतो. तर चला आता जिथं जिथं भातं पडलेत तिथे तिथे आपण जाऊया आणि तुम्हाला कशी पडलेत आणि कशी पाण्यामध्ये कुसतेत ती तुम्हाला दाखवतो. तर चला आता डायरेक्ट त्या मळ्यांमध्ये जाऊन भेटू.
ह्या मित्रांनो आमच्या घराजवळच्या दोन मळे आहेत आणि कालपर्यंत हे भात उभं होतं, हलकंसं झुकलं होतं आणि आज बघू शकता संपूर्णपणे जमीन दोस्त झाला आणि पाणी बघा मळ्यातनी किती साठलंय ते आणि त्या पाण्यामध्ये पोहतायत भातं बघू शकता बघा मित्रांनो. आणि आज उद्या तर खूप पाऊस पडणार आहे असं कोकणात सांगितलं जातंय. बघा हळूहळू हळूहळू तर ही पडायला लागलेत भाता, बघा कशी पाण्यात पेवतायत ती. खूप पाऊस मित्रांनो आहे. तुमच्याकडे असाच पाऊस चालू आहे का ते कमेंट करून नक्की सांगा.
आता मित्रांनो तुम्हाला आमच्या घराच्या पाठीमागची एक मळी पडली आहे ती तुम्हाला दाखवतो. हळूहळू हळूहळू कसे पडत जातात ती भातं तुम्हाला दाखवतो. चला पाठीमागे जाऊन भेटूया. हे बघा मित्रांनो किती पडले, रोज थोडं थोडं हळू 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 पडत चाललंय. काल कमी होतं, आज बघा किती पडलं आजच्या पावसाने आणि कशी पाण्यात पेवतायत बघा भाता. बघा तुम्हीच किती पडलंय ते आणि उद्यापर्यंत किती पडेल याची काय शक्यता नाही. बघा किती भातं पडलेत ती.
झूम करून दाखवतो, हे बघा कशी पोहतात, कापायला झालेत मित्रांनो पुरी भाताने. पुन्हा पावसाचा जोर वाढलाय बघा, पुन्हा जोरात आलाय बघा. तुमची सुद्धा अशीच भातं वगैरे पडलेत का मित्रांनो, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि पाऊस सुद्धा असाच पडतोय का तेही सांगा. तर मित्रांनो भातं आमची कशी पडल्यात वगैरे ते बघू शकता. चांगली आता पोसवायला सुद्धा काही भातं आली होती आणि आमचीच नाही, अशी वाडीतली आमच्या बऱ्याच जणांची अशीच भातं पडल्यात. पुरा पावसाने भातांचा पुरा सुपडा साफ करून टाकला, सगळी जमीन दोस्तच करून टाकला नाही. तरी आमची भातं अजून काही कमी पडल्यात, पण आता एक दोन दिवस खूप जोरदार पडणार आहे ते मला वाटतंय अजून आमची भातं जमिनीबरोबरच करून टाकणार आहे असं वाटतंय. कारण भातं आता पडायला लागलेत, पाती वगैरे भाताच्या जड झाल्यात, गोट्याने सुद्धा आवा भाताचा जड झाला आहे, त्याच्यामुळे तो आता पाण्याच्या वजनाने सुद्धा पडायला लागला. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ गावाकडचे घेऊन येत असतो. तर प्लीज आपल्या kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत.